ती म्हणजे देशासाठीचं प्रचंड असलेलं प्रेम. मग अगदी एखाद्या कोणी घरात ध्वजारोहण केलेलं असेल किंवा अगदी दिल्लीमध्ये केलेलं असेल, एखाद्या मुख्यालयात केलेलं असेल, हा झेंडाच सगळ्यांना बांधून ठेवतो. ही नाशिकमधले आता दृश्य आपण बघतोय, शिस्त शिस्त प्रत्येक ठिकाणी तशीच दिसते, कारण आपल्या देशावरचं प्रेम, कारण या ध्वजावरचं प्रेम.
निश्चित निश्चित वैभव, प्रत्येक भारतीयाला आपण भारतीय आहोत याचा अभिमान आहे. म्हणून तुम्ही म्हणतात ना काश्मीर टू कन्याकुमारी, सगळे भारतीय आपण एकत्र आहोत, एक आहोत, हे ह्याचं एक प्रतीक आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक आपण म्हणतो चौराहा असो किंवा प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये.
हो ना, ही बघा, ही सगळी लाईव्ह दृश्य आहेत, नाशिकमधली दृश्य आहेत. girish mahajan यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडतंय. प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं तीच शिस्त असते, तेच प्रेम. आणि बरोबर घड्याळ बघून girish mahajan
भारत माता की, माता की, उजव्या हातात बोला भारत माता की, माता की, माता की. उपस्थित सन्मान्य स्वातंत्र्य सैनिक, सन्मान्य खासदार, जिल्ह्यातील सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, जिल्ह्यातील सर्व अधिकारी कर्मचारी, पत्रकार मित्र, युवक आणि नागरिक बंधू आणि भगिनींनो, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 69व्या वर्धापन दिनानिमित्त आपणास मनपूर्वक शुभेच्छा. लोकशाही मूल्याच्या प्रती आस्था आणि विश्वास व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. राज्यघटनेच्या रूपाने असलेला आदर्श दस्तावेज जनकल्याणाच्या भावनेने कार्य करण्याची खरी प्रेरणा आहे. केंद्र आणि राज्य सरकारने गेल्या 4 वर्षाच्या काळात सामान्य नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी अनेक प्रयत्न केलेत. शेतकऱ्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत असताना शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळे.
आणि नाशिकचे पालकमंत्री girish mahajan यांना आपण ऐकत होतो. त्यांच्या हस्ते आत्ताच पोलीस ग्राउंडवरती ध्वजारोहण झालेलं आहे, त्यांनी सलामी घेतलेली आहे. अर्थात काही क्षणात.